बारावीची परीक्षा अकरा तर दहावीची परीक्षा एकवीस फेब्रुवारीपासून. दहावी बारावी परीक्षेचे वेळापत्रक जाहीर, छापील वेळापत्रक अंतिम असणार. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने फेब्रुवारी मार्च महिन्यात घेण्यात येणाऱ्या बा दहावी व बारावी परीक्षेचे अंतिम वेळापत्रक जाहीर केले आहे. या वेळापत्रकानुसार इयत्ता बारावीची परीक्षा अकरा फेब्रुवारी ते अठरा मार्च आणि दहावीची परीक्षा एकवीस फेब्रुवारी ते सतरा मार्च या कालावधीत होणार आहे. शिक्षण मंडळाच्या संकेतस्थळावर हे वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे. हे वेळापत्रक केवळ माहितीसाठी असून शाळा महाविद्यालयांकडून छापील स्वरूपात देण्यात येणारे हॉल तिकीटवरील वेळापत्रक अंतिम असेल, असे मंडळाचे सचिव देविदास कुलाळ यांनी सांगितले. फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये राज्य मंडळामार्फत पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या नऊ विभागीय मंडळात दहावी बारावी परीक्षेचे आयोजन करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांना परीक्षेचे नियोजन करता यावे यासाठी मंडळामार्फत काही वर्षांपासून काही महिने अगोदर वेळापत्रक जाहीर करण्यात येते. त्याप्रमाणे मंडळाने अंतिम वेळापत्रक जाहीर केले आहे. त्यानुसार बारावीची लेखी परीक्षा अकरा फेब्रुवारी ते अठरा मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत घेण्यात येणार आहे. तर प्रात्यक्षिक, श्रेणी, तोंडी व अंतर्गत मूल्यमापन परीक्षा चोवीस जानेवारी ते दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत घेत्या घेण्यात येणार आहे. दहावीची लेखी परीक्षा एकवीस फेब्रुवारी ते सतरा मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत होईल. तर प्रात्यक्षिक, श्रेणी, तोंडी व अंतर्गत मूल्यमापन परीक्षा तीन फेब्रुवारी ते वीस फेब्रुवारी या कालावधीमध्ये होईल. W W W dot M A H A H S S C B O A R D dot in मंडळाच्या या अधिकृत संकेतस्थळावर हे वेळापत्रक उपलब्ध करून देण्यात आले आहे.